हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका.
हॅलो. हां, बोला.
वैष्णवी सर्व्हिसेस ना?
हां.
ॲक्च्युली मला एक बेबी सिटिंग बेबी सिटर वगैरे तुम्ही पाठ देता का, सप्लाय करता का?
हो, देतो ना. कुठं हवी आहे?
बालेवाडी एरियामध्ये.
बालेवाडीमध्ये.
तुम्ही कुठे
बालेवाडीमध्ये कोणती सोसायटी?
तुम्ही कुठल्या एरियात आहे by the way?
आम्ही Kalewadi, Pimpri Chinchwad.
Okay okay, Pimpri Chinchwad आहे का?
हं. अच्छा. हायवेपाशीच आहे का?
हायवेपासून थोडंसं आत आहे.
बालेवाडी स्टेडियम.
हां, बा पण जवळच आहे असं, पण असं असं एकदम वॉकिंग डिस्टन्स नाही आहे.
अच्छा. किती तासाची हवी आहे?
सकाळी दहा ते संध्याकाळी सहा सात, म्हणजे काय आठ नऊ तासासाठी दिवसाचं.
अच्छा. ठीक आहे सर, बघते मी तिथं कोण आहे का अवेलेबल, तसं तुम्हाला फोन करून सांगते.
ठीक आहे, चालेल.
ओके.
Okay okay.
तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकला असेल. तर बालेवाडीमध्ये एक काम आहे बाळ सांभाळायचं. ते मॅ मॅडमला सरांना टायमिंग कसं पाहिजे, दहा ते सहा किंवा दहा ते सात असं पाहिजे, म्हणजे आठ तास किंवा नऊ तास अशी बाई पाहिजे. तर कुणाला गरज असेल तर मला कॉल करा, म्हणजे म्हणजेच की मी तुम्हाला इंटरव्ह्यूला घेऊन जाईन, मॅडमशी बोलणं करून देईन. तुमचं काय असेल तुम्ही बोलू शकता आणि मग कामाला जॉईन होऊ शकता. फक्त गरजू महिला मुली पाहिजे, ज्यांना खरंच गरज आहे त्यांनीच कॉल करा. फालतू टाईमपाससाठी कॉल करू नका विनाकारण. कारण काय होतं, ज्यांना गरज आहे त्यांना कामं भेटत नाही, नको ते फालतू टाईमपास करून निघून जातात. त्यामुळे ज्यांना गरज आहे त्यांनीच कॉल करा. आणि हे बघा वाघोलीचं किती ट्रॅफिक वाढले, फुल ट्रॅफिक वाढले वाघोलीमध्ये. आणि ते वाघोलीमध्ये मी इंटरव्ह्यूसाठी घेऊन गेले होते मेडला मावशीला, तर खूप गर्दी होती, ट्रॅफिक होतं मरणाचं. तर असं पुण्यामध्ये तर हे ट्रॅफिक चालूच राहणार आहे आणि एक एक तास थांबावं लागतं ट्रॅफिकमध्ये. आणि गाड्या कुठून कसं जातात ते पण कळत नाही, एवढी गर्दी असते. आणि वाघोली साईड नगर रोड आहे ना, तिकडे एवढं ट्रॅफिक झालेलं आहे ना आता. तर मला वाघोलीला जायचं होतं इंटरव्ह्यूसाठी, तर मी तिथं इंटरव्ह्यूसाठी घेऊन गेले होते. आणि माझा इंटरव्ह्यू झाल्यानंतर मी येताना मला लई खूप ट्रॅफिक लागला. तर असं कुणाला गरज असेल तर मला कॉल करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा बाय. वाघोलीची जत्रा.